झटपट आणि कमी वेळात तयार होणारी VEG थाळी आज आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी 1 वाटी चणे 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर आता आपण ते बॉईल करून घेऊया. 2 वाटी तांदूळ घेतले आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. उकडलेल्या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे, तसेच चणे पण बॉईल झालेले आहे. आता आपण खिरीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतले आहे. त्यामध्ये शेवया आणि ड्रायफ्रूट्स टाकून आपण ते 2 ते 3 मिनिटे तुपामध्ये परतून घेऊया. दुधाला उकळी आलेली आहे. तर आता या दुधामध्ये आपण तुपामध्ये परतून घेतलेल्या शेवया आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. तसेच आपल्याला ही खीर 8 ते 10 मिनटं मंद आचेवरती चांगली घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. या खिरीमध्ये चवीनुसार साखर, वेलची, जायफळ टाकून घ्यायचे आहे. बारीक काप करून घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला तेलात परतून घ्यायच्या आहेत आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरा, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धणे पावडर हे सर्व साहित्य टाकून तेलात परतून घ्यायचे आहे. तसेच बॉईल केलेले चणे पण यामध्ये टाकून आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. 1 ग्लास पाणी पण यामध्ये ओतून घेऊया आणि याला एक छान उकळी आली की आपली भाजी तयार. तांदूळ पण पाण्यामध्ये छान भिजला आहे, तो पण आता आपण शिजवून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हा भात 7 ते 8 मिनिटात शिजतो.
आता आपण कांदे भजेच्या पिठाची तयारी करूया. त्यासाठी एका मोठ्या पात्रामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा, कोथिंबीर, बेसन पीठ, हळद, लाल तिखट, धनेपूड, ओवा, चवीनुसार मीठ, जिरेपूड टाकून घेतलेला आहे. यामध्ये मी सोडा घातलेला नाही. सोडा न घालता हे भजे खूप छान फुगतात. हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचे आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी उकडलेल्या बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा घेतलेले आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये जिरा, मोहरी, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा टाकून छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ तसेच लाल तिखट, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि उकडलेल्या बटाट्याचे काप पण यामध्ये टाकून ही भाजी आपण मंद आचेवरती 4 ते 5 मिनिट परतून घेऊया. लहान आकारामध्ये पुरी बनवूया आणि तेलामध्ये तळून घेऊया. पुरी आपली तळून तयार झालेली आहे. तर आता आपण याच तेलामध्ये कांदा भजी पण काढून घेऊया. आता आपले भजे पण तयार झालेले आहेत. तर आता आपण जेवणासाठी प्लेट बनवून घेऊया. आपली VEG थाळी तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा जेवणाचा बेत? आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.